जत प्रशासकीय इमारतीत विविध कामानिमित्त येणाऱ्या पक्षकारांना त्यांची कामं करून घेण्यासाठी भर उन्हामध्ये उभे राहावं लागत असल्यानं आमदार गोपीचंद पडळकर यांनी पक्षकारांसाठी लवकरात लवकर निवारा शेड मंजूर करावा अशी मागणी पक्षकारांकडून करण्यात येते. जत येथील प्रशासकीय इमारती समोरील जागेत प्रशासकीय इमारतीत विविध कामानिमित्त येणाऱ्या पक्षकारांची वाहनं पार्किंग करण्यात येतात. तसेच जत पंचायत समितीकडील पूर्व बाजूस असलेल्या ज्या ठिकाणी पूर्वी स्टॅम्प वेंडर बसत होते त्या जागेवर शासकीय सेतू व जवळच प्रशासकीय इमारतीतील अधिकारी व कर्मचारी यांच्या दुचाकी व चारचाकी वाहनांसाठी वाहन पार्किंगसाठी जागा ठेवली आहे. परंतु प्रशासकीय इमारतीत विविध कामानिमित्त तालुक्याच्या विविध भागातून येणाऱ्या पक्षकारांना बसण्यासाठी प्रशासकीय इमारतीत कोणतीही व्यवस्था करण्यात आली नसल्यानं पक्षकारांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय. जत प्रशासकीय इमारतीत दुय्यम निबंधक श्रेणी 1 जत हे कार्यालय सुरू झाल्यापासून त्यांच्या अखत्यारीतील स्टॅम्प वेंडर व दस्तलेखनिक यांना जत उपकोषागार कार्यालयाजवळ जागा मिळाली असून या जागेत स्वतः लाखो रुपये खर्च करून स्टॅम्प वेंडरनी 6 बाय 10 असा पत्रा शेड तयार केलाय. या पत्रा शेडमध्ये बसून हे मुद्रांक विक्रेते व दस्तलेखनिक त्यांची विविध प्रकारची कामं करत आहेत. तसेच याच ठिकाणी बसून ग्राहकांना स्टॅम्प विक्री देखील करत आहेत. असे असले तरी स्टॅम्प वेंडरचे दुकानगाळे छोटे असल्यानं स्टॅम्प खरेदी करण्यासाठी व खरेदी विक्री संदर्भात विविध दस्तऐवज तयार करण्यासाठी आलेल्या पक्षकारांना, विशेषतः महिलांना व लहान मुलांना, वयोवृद्ध लोकांना भर उन्हात उभं राहावं लागत आहे. यासाठी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत प्रशासकीय इमारतीत आलेल्या पक्षकारांची कोणतीही गैरसोय होऊ नये व त्यांची कामं सावलीत व्हावीत यासाठी जत प्रशासकीय इमारत परिसरात निवारा शेड मंजूर करून उन्हापासून व पावसापासून होणारी पक्षकारांची गैरसोय दूर करावी अशी मागणी पक्षकारांकडून व विविध सामाजिक संघटनांकडून करण्यात येते आहे.